नमस्कार सर्व बारशीकर बंधू भगिनींना अनंत चतुर्दिशच्या मनापासून शुभेच्छा त्याचबरोबर ईदच्याही मनापासून शुभेच्छा आज आपलं गणपती विसर्जनाचा दिवस आहे सकाळपासून आमच्याकडे लोकांचा खूप चांगला सकारात्मक रिस्पॉन्स मिळत आहे नगरपालिकेने याच्यासाठी आपली संपूर्ण यंत्रणा कामी लावलेली आहे त्याच्यामध्ये नगरपालिकेची दहा पदकं तयार केलेली आहेत त्या दहा पदकांच्या माध्यमातून दहा गाड्या बार्शी शहरामध्ये विविध ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत ते ठिकाण असे आहेत आपलं श्री गणेश मूर्ती संकलनाचं ठिकाण संकेश्वर उद्यान बसस्थानक स्टॉप दोन एकविरा एकविराई चौक नपा शॉपिंग सेंटरजवळ नंबर तीन मंगळवार पेठ उत्तरेश्वर नाका या ठिकाणी नंबर चार लोकशाहीर भाऊ साठे शॉपिंग सेंटर पार्किंगची जागा केळक चौकामध्ये नंबर पाच लहुजी चौक चांदणी हॉटेल यांच्या शेजारी नंबर सहा श्रीमंत भाऊसाहेब झाडुके शॉपिंग सेंटर नगर या ठिकाणी नंबर सात पेठ पांडे चौक या ठिकाणी नंबर आठ साहित्यरत्न लोकशाही भाऊ साठे चौक पोस्ट ऑफिस समोर नंबर नऊ एस टी स्टँड चौक नंबर दहा मातारामाई चौक कोडवाडी रोड अशी दहा ठिकाणं ह्या दहा ठिकाणं ही दहा ठिकाणी नगरपालिकेची दहा पत्कं कार्यरत आहेत या दहा पत्कांच्या बरोबर दहा मोठ्या गाड्या त्यांच्याकडे देण्यात आलेल्या आहेत या गाड्या त्या ठिकाणी मूर्ती संकलन झाल्यानंतर त्या गाड्या आपल्या गणेश शेजारी जो आपला कृत्रिम श्री गणेश विसर्जन होत आहे या ठिकाणी विधिवत त्या ठिकाणी गणपतीचं आमचं विसर्जन व्यवस्थितपणे सुरू काम काम सुरू झालेलं आहे आपल्या सर्व नागरिकांना एक नम्र आवाहन आहे की आमची जी हे दहा ठिकाणं आहेत या दहा ठिकाणी मूर्ती संकलन आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त व्हावं जेणेकरून तलावाशेजारी शेजारी तलावा जवळ जाण्याचा जो लहान मुलांना घेऊन जायचा जो मर्यादा पडतात काही त्या ठिकाणी या ठिकाणी संकलित झालं तर ते अधिक अधिक आपल्यासाठी आणि प्रशासनासाठी उत्तम राहील त्याचबरोबर राहतळे या ठिकाणीसुद्धा गणेश तलावाबरोबरच राऊतळे या सुद्धा नगरपालिकेने एक कृत्रिम हौद बनवलेला आहे त्या हौदामध्येही गणपती विसर्जन करण्यासाठी संपूर्ण वार्षिकर बंधू भगिनींचा खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळत आहे येत ता आहेत आणि तान प्रशासनाच्या वतीने केलेल्या आव्हानाला पोलीस प्रशासन असो महसूल प्रशासन असो नगरपालिका प्रशासन असो यांच्या केलेल्या संयुक्त आव्हानाला नागरिकांनी खूप चांगल्याप्रमाणे प्रतिसाद देत प् आहेत त्याच्यामुळं आ, काम करणं अधिक सुकर होत आहे आपल्याकडे हे दहा ठिकाणी दहा झाल्यानंतर अजून दहा टा वाहनं आपण स्पेअरला ठेवलेली आहे जी मुवेबल राहतील म्हणजे दिवसभर एखाद्या गाडीमध्ये जर संपूर्ण त्या गाडीची संकलनाची भरती नाही झाली तर ती गाडी दहा ठिकाणाहून ते संकलित करून आपल्या विसर्जनस्थळी गणपतीला बाप्पांना आपल्या घेऊन येऊ शकतात त्याचबरोबर नगरपालिकेचे जवळजवळ अडीचशे तीन ती ते तीनशे कर्मचारी याच्यामध्ये पूर्ण वेळ काम करत आहे बाकी त्यांच्यासाठी आवश्यक असणारी भोजन व्यवस्था असेल त्यांच्या बाकीच्या साधनांची किंवा इक्विपमेंटची पूर्तता असेल ती पालिकेच्या वतीनं संपूर्णतः करण्यात आलेली आहे तिसरा एक छोटासा आपला एक पंधराशे ते दीड हजार लिटरचा एक शिवसृष्टी या ठिकाणी आपण हौद बनवलेला आहे जे घरगुती छोटे गणपती आहेत ते या परिसरातले म्हणजे शिवसृष्टी परिसरातले पांडे आणि परिसरातले जे गणपती आहेत ते गर्भवती गणपती त्या ठिकाणी जर विसर्जन झालं तर आपला जो वाहतुकीचा प्रवास आहे तो सुद्धा या ठिकाणी वाचू शकतो त्या ठिकाणी आपण विसर्जन करू शकतात आता सर्व नागरिकांना एक दुसरं एक आव्हान असं आहे की निर्माल्य जे आहे ते सुद्धा सर्व नागरिकांनी आ, एका विशिष्ट आमच्या त्या ठेवलेल्या बॅगमध्ये द्यायचं आहे ते बाप्पाच्या बरोबर ते खौदामध्ये आपल्याला निर्माल्याला नाही टाकायचं आहे तेवढी जर आपण सगळ्यांनी सूचना पाळली तर त्या निर्माल्याचं पण आम्हाला चांगल्या प्रकारे त्याच्यावरती प्रोसेसिंग करता येऊ शकेल आणि त्याच्याबरोबर कृपया प्लास्टिकच्या बॅग असतील तर आपल्या आपल्या त्या प्लास्टिकच्या बॅग आपण घेऊन जाव्यात एक तर सिंगल यूज प्लास्टिकला आपल्याकडे बंदी आहे परंतु नागरिकांच्या काही ठिकाणी प्लास्टिक बॅगा निर्माले घेऊन येत आहेत असं दिसून येत आहे तर आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की प्लास्टिकची बॅग बंदी असल्या कारणानं आपल्या कोणाच्या हातामध्ये अशी बॅग दिसू नये आणि निर्मल्य जे आहे ते आपण आमच्या दिलेल्या बॅगमध्ये आपण द्यावं त्याचबरोबर या सगळ्या माध्यमातून एक अजून आव्हान आहे की आपले जे सगळे नैसर्गिक पाण्याचे साठे आहेत जे तलाव असतील विहिरी असतील किंवा इतर अजून हौद हो असतील या ठिकाणी आपण कोणीही कृपया गणपती बाप्पाचे विसर्जन करू नये कारण आपण बनवलेल्या मूर्ती ह्या संपूर्णतः पर्यापूर पर्यावरणपूरक आहेतच असं म्हणता येणार नाही ना बऱ्याचशा मूर्ती ह्या ओ पीच्या असू शकतात त्याच्यामुळं अशा पीओपी सारख्या केमिकलमुळं ते आपले जे नॅचरल पानवटे आहेत पाण्याचे साठे आहेत ते प्रदूषित होतात आणि प्रदूषित पाणी आपल्या सह वगैरे ते पिलं तर नक्कीच त्यांच्या आरोग्याला खूपच ते अपायकारक आणि हानिकारक आहे त्याच्यामुळे तेही ते आपण थोडंसं आ, या सूचनांचं आपण मनोभाव पालन केलं तर नक्कीच आपली बाप्पाच्या चरणी चांगली सेवा झाली असं म्हणता येईल दुसरा दुसरा महत्वाचा विषय अजून आहे की आपण कमीत कमी ओ -कमी पीच्या मूर्तींचा वापर करावा आणि विरघळणाऱ्या मातीचे किंवा पर्यावरणपूरक साधनांचा वापर करून गणपती बाप्पांची मूर्तीची निर्मिती करावी यापुढे आपण या गोष्टी या आज बऱ्याचशा लोकांना आम्ही आवाहन केलं होतं आणि आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद पण मिळालेला आहे त्यामुळं बऱ्याच जे पर्यावरणासाठी जागरूक लोक आहेत त्या सर्वांनी आम्हाला वेगवेगळ्या मेसेजच्या माध्यमातून सांगितले की आम्ही पर्यावरणपूर्वक गणपती मूर्ती बनवलेल्या आहेत आणि नक्कीच त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो त्यांचं कौतुक करतो आणि त्याच लोकांचा जो सकारात्मक परिणाम आहे तो समस्त भाषिकर बंधू भगिनी अंगीकारतील जोपासतील आणि यापुढे ते पर्यावरणाला महत्व देऊन संवर्धनाची महती इतरांना सांगतील आणि या पद्धतीनं आपलं सगळं अगदी पावित्र्यानं श्रद्धेनं या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे ईदच्या निमित्तानं जुलूसी निघत आहेत किंवा निघणार आहेत तर त्यांनाही मनोभावी मनापासून शुभेच्छा आहेत ते आपले शांततेच्या मार्गानं एका चांगल्या हार्मोनीच्या माध्यमातून या सगळ्या सर्व वातावरणामध्ये वेगवेगळे उत्सव सण जे आहेत ते आपण साजरे करत आहोत आपल्या सर्वांना अनंत चतुर्दशीच्या आणि ईदच्या मनापासून शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र